नमस्कार मंडळी, मी चेतना स्वागत करते तुमचे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे swaraveerafamily vlog.
Audio Jungle.
तर इथं मी सकाळी उठलेली होती आणि माझी सकाळची सुरू होती धावपळ आणि इतकं डोकं दुखत होतं, पण किती डोकं दुखत असलं तरी स्वराचा टिफिन वगैरे तिच्या पप्पाचा टिफिन मला आवरून द्यावाच लागतो. तर चला मग आता मी पटकन टिफिन बनवते आणि बोलते तुमच्यासोबत. थोडंफार रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. आणि काही दुखत असताना एवढे सगळे कामं करणे खरंच खूप अवघड जातं. डोकं दुखीसोबत एवढं सर्वांचं आवरून देणं, स्वराचं, तिच्या पप्पांचं, नंतर विराचं तर बघतच असतात तुम्ही, कंटिन्यू तिचं काही ना काही सुरू असतं. आता हे बघा कशी धिंगाणा घालते आणि इतकी धिंगाणा करत असते ना की खूपच इतका त्रास देत राहते. आताच ट्युशनच्या मुलांचा अभ्यास सुरू आहे, हाय करतायत बघा ते, यांची क्लास सुरू आहे. त्याच्यानंतर मी आता परत जो मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला होता तो एक्सपेरिमेंट परत करून बघणार आहे. मला थोडे दिवस त्याच्याने आराम पडला होता. ते औषध कसं बनवलं होतं मी आणि कसं टाकलं होतं ते सर्व डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर मला मी ते जेव्हा टाकलं तेव्हा मला थोडाफार आराम पडला 4-8 दिवस, पण आता परत दुखायला लागलं. जेव्हा मी ते टाकलं होतं तेव्हा माझं दुखत नव्हतं, म्हणजे आदल्या दिवशीच दुखणं बंद झालेलं होतं माझं. 3 दिवस कंटिन्यू दुखत असतं, तर आदल्या दिवशीच थोडं दुखणं बंद झालेलं होतं आणि मग त्याच्यानंतर मी टाकलेलं होतं. तर यावेळेस विचार केला की दुखत असताना टाकून बघते म्हटलं, चांगला अजून जास्त फायदा होईल त्याचा. तर आता दुखतंही खूप जास्त, तर मी आता ते औषध बनवलेलं आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच पुढे की ते टाकल्याच्या नंतर कशा प्रकारे त्रास होतो, तुम्ही आधी बघितलंच आहे. तर बघूया आता परतसुद्धा तसाच त्रास होतो का. तर चला मग मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते.
कर खाली अजून. तिकडे त्याच्यात टाकू का?
नको बाबा, एकाच.
मम्मा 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 भाऊ आहे मम्माला भाऊ भाऊ.
आता दुखायला लागलं बाबा, तेव्हा बघायची काही वाटलं नाही.
मम्मा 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 मार मम्मा मारते मम्मा तुला. मम्मा मम्मा
मम्माचं डोकं दाब, डोकं दाब मम्माचं.
आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.